शिवसेना शिंदे गटाचे सांगलीचे आमदार सुहास बाबर यांनी मुख्यमंत्र्यांबाबत वादग्रस्त विधान केलंय. आमच्यासारखे 242 आमदार आहेत म्हणून मुख्यमंत्री आहेत, मुख्यमंत्र्यांना विचारा suhas babar कोण आहेत, असं देखील चॅलेंज आमदार बाबर यांनी दिलंय. सांगली जिल्हा परिषद निवडणुकीनिमित्ताने खानापूर तालुक्यातील करंजे जिल्हा परिषद गटातील पळशी येथे आयोजित सभेतून आमदार सुहास बाबर यांनी हे विधान केलंय. माजी नगराध्यक्ष भाजपाचे नेते वैभव पाटलांच्यावर टीका करताना बाबर यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांबाबत हे भाष्य केलंय.
आणि काहीतरी सांगणं फार सोपं असतं. त्या पाठीमागचे कष्ट एकदा दर मंगळवार बुधवार मुंबईला येऊन बघा, एकदा धक्के खावा मंत्रालयात येऊन, मग तुम्हाला कळेल. आणि काय सांगितलं म्हणे तर मुख्यमंत्र्यांची सही शेवटला असते. अरे तुझा मुख्यमंत्री माझ्यासारखे 242 आहेत म्हणून मुख्यमंत्री आहे तुझा. आणि एकदा जाऊन विचार तुझ्या मुख्यमंत्र्याला कोण आहे suhas babar, त्याचं उत्तर तुझा मुख्यमंत्री देईल. एवढं सोपं नाही राजकारण, एवढं म्हणते तेवढं सोपं नसतं. आज 242 आम्ही आज फिरतोय तिथं अवतीभोवती, आणि तुझं कुठला पण नेता तुझ्या जवळचा घेऊन जाऊ दे की, आणि suhas babar जाऊ दे, नाही मला आत घेतलं तुला बाहेर बसवलं तर तुझ्या नेत्याला तुझा काय संबंधच नाही. हा suhas babar काँग्रेस पण चालवतो, राष्ट्रवादी शरद पवार पण चालवतो, राष्ट्रवादी अजित पवार पण चालवतो, उबाठा पण चालवतो, शिवसेना पण चालवतो आणि भाजप पण चालवतो. मी फक्त दिसतो शांत, मी शांत आहे. म्हणजे मी करायला लागलो कार्यक्रम तर विट्यात काय केलं त्यानं जवळ बघितलं. त्यामुळे मला असं वाटतं स्वभाव वेगळा आपला, आपला स्वभाव असा आहे, माझ्याकडे भांडवल कमी आहे, मी अनेक भाषणामध्ये सांगितले, पण काम करायचं, नेटानं काम करायचं. मला माझ्या वडिलांची शिकवण आहे. माझं सकाळपासून 23वां भाषण आहे सहित आहे.